बरं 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 बरं.
हाय, ये की. कोण आहे तू? मावशी का बाळाची?
हा मग गिऱ्हाईक येते ग.
हम्म, मावशी आहे का? जीभ नाही काढायची तशी बाहेर, ऊन लागते. थांब. काळे मावशी, गोरी की लेकरू, धर धर इकडे इकडे चावलेली. तर ही बाळाची मावशी आहे आमची, आहे ना? छोटी मावशी आहे ना तू, छोटी मावशी? हम्म. आणि इकडे अजून छोटी दोन आहेत, एक झालं की एक छोटी छोटी.
न नको म्हणते राव मला नाही राम.
चला तर आजोबा आलेत माझे, माझी गाठ घ्यायला आहे ना?
हम्म, मग मग काय.
हम्म. <laughs> तर ही माझ्या मम्मीचे वडील आहेत, इथंच राहतात साईडला, आजी आणि आजोबा दोघं पण. तर आल्यात माझं भेट म्हणजे बाळाला मला भेटायला आहे ना, दोन तीन वेळा झालं भेटणं, पण म्हणलं आता आल्यात म्हणलं व्हिडिओ काढावं छान असा.
हम्म, हो मग काय तर.
आजीकडे पण जायचं या.
हम्म.
इकडं पप्पा आहेत, काय म्हणता मग?
हम्म.
मजेत.
सिक्रेट आपलं आताच.
काय नाही, अंडरग्राऊंड.
<laughs> तर आहेत पप्पा पण आहेत इकडं, लय दिवसातून व्हिडिओ. इकडं मम्मी हाय, चहा ठेवला, चहा होतं जाईल ग. इकडं मम्मी हाय, काय म्हणते?
काय नाही, चहा करते या.
छान असा चहा तुम्हाला म्हणलं होतं नंतर न चहा प्यायचा. आणि आता करायचं स्वयंपाकाला लागायचं, कपडे वगैरे धुतले तिनं, सगळं काम आवरलं. छान असा स्वयंपाक करायचा. पप्पा तर चालले पंढरपूरला, आता आम्ही दोघंच जेवायला.
हम्म.
मम्मीला शाबू असेल कालचा, काल भिजायला टाकला होता, पण काल आम्ही तिकडेच जेवण केलं, त्याच्यामुळं शाबू इकडला असाच राहिला. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला? बाहेरचं वातावरण पण एकदा छान असं दाखवून येते, इकडलं तिकडलं
कमी घ्या बघा ते गाडीत तेल लागतं.
असं घर आहे छान असं, दोन तीन घरं आहेत. कशी इथं मला ना दोन तीन घरांची सवय आहे, त्याच्यामुळं तिथं आमच्या इथं एकटं एकटं नको नको वाटतं. पाठीमागच्या साईडला नदी आहे, नदीला का मी जाऊ शकत नाही. पण थोडे दिवस बाळ थोडं मोठं झालं ना, इकडं बाळ खेळतात हो का अशी वीरा आणि छकुली. तर परी पण होती, परी गेली शाळेत. तिकडं बाळ आहे छोटं छोटं, लय जण आहेत, पण व्हिडिओत कुणाला दावायचं आणि कुणाला नाही, त्याच्यामुळं आपलं नाही काय. तर बाय सगळ्यांना, कसा वाटला व्हिडिओ करा कमेंट, आणि या मग चहा प्यायला.